तर मला वाटतं की मुळात गडबडच करणारे दिसत नाहीत, तर ह्यांना शांत कुठून काय बसवायचं काय हे येणार नाही. तर मी सुरुवात करतो. मला वाटतं की तुम्ही सगळ्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे हात जोडावेत, डोळे मिटायचे नाहीत, उघडे ठेवायचे. पण मी जे काही म्हणणार आहे ते माझ्या पाठीमागं म्हणायचं. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. भारत माता की जय. वंदे मातरम. मला वाटतं की मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन, त्याचं तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला जे उत्तर माहिती आहे तोच प्रश्न विचारणार, त्याचं उत्तर तुम्ही एका स्वरात द्यायचं. आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? 1, 2, 3. एका स्वरात द्यायचं आहे.
सर्वांनी उत्तर द्यायचे.
1, 2, 3. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांना दोन गोष्टी प्रामुख्यानं खूप आवडायच्या. 1, 2, 3. 1, 2, 3. मुलं आणि गुलाबाची फुलं, बरोबर ना? म्हणजे मुलं आणि फुलं. 1, 2, 3. म्हणजे भारताचे पहिले पंतप्रधान नेहरूजी, त्यांना आपण चाचा म्हणत असत, बरोबर? त्या चाचाजींना दोन गोष्टी फार महत्वाच्या, म्हणजे फार फार त्यांना खूप आवडायच्या. ती म्हणजे मुलं, आपल्या देशातली नव्हे तर जगातली, आणि फुलं. ते जिकडं जायचे तिकडं मुलांमध्ये जायचे आणि मुलांमध्ये गेले की त्यांच्या इकडं पोटाला हे जे गुलाबाचं फूल आहे ना, द्यावं जरा गुलाबाचं फूल, हे गुलाबाचं फूल त्यांच्या असं तिथं असं लावलेलं असायचं. मी पण लावणार होतो, पण मान्यवरांना बाकीच्यांना पण फुलं द्यायची होती म्हणून मी लगेच लावलं नाही. का चाचाजींना या देशातल्या या जगातल्या दोनच गोष्टी का आवडायच्या? आता बघा, आपण सकाळी उठलो, आंघोळ वगैरे केली की आपण आपल्या घरातल्या देवघरात जातो किंवा देवासमोर जातो, जातो की नाही? आंघोळ केल्यानंतर किंवा दिवसभरात एखाद्या दिवशी, आठवड्यातल्या एखाद्या दिवशी आपण परिसरातल्या आपल्या देवाच्या मंदिरात जातो, हो की नाही? आता मंदिरात गेल्यानंतर देवाला काहीतरी वाहायचं असतं, मग देवाच्या परिसरातले काही खडे उचलून किंवा वाळलेलं गवत उचलून आपण देवाला नेऊन वाहतो का? मग देवाच्या चरणावर काहीतरी व्हायचं असतं तर काय वाहतो? फुल वाहतो. अरे वा, देवाचं फुलच का वाहतो? जर देवाच्या परिसरात खडे पडलेले आहेत किंवा अजून काय थोडं काय इकडं तिकडं पडलेलं आहे, ते आपण वाहतो का देवाच्या चरणावर? नाही वाहत. देवाच्या चरणावर आपण फुलंच वाहतो, कारण ती फुलं काय असतात? तर ती फुलं सुगंधित असतात, ती फुलं आनंददायी असतात. बघा, ती फुलं आनंददायी असतात, सुगंधित असतात, आल्हाददायक असतात आणि आपल्याला हवी हवीशी वाटतात. तिथं बसलेल्यांपैकी असं कोण आहे का की त्यांना फुल पाहिल्याबरोबर असं फुल पाहिलं छी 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 करून तोंड कोण करतं का? फुल पाहिलं की ते प्रत्येकाला असं वाटतं की आपण घ्यावं. इथं माझ्या या विद्यार्थिनी बसलेल्या आहेत, त्यांना असं वाटतं फुल घ्यावं की लगेच आपल्या केसात माळावं. आणि इथं सगळे विद्यार्थी बसले आहेत, त्यांना वाटतं फुल घ्यावं आणि कुठं लावावं? खिशात लावावं. म्हणजे जे फुलामध्ये जे गुण आहेत, जे घटक आहेत, ते जगातल्या सर्व लहान मुलांमध्ये आहेत. बघा मी काय सांगतोय, जगातल्या सर्व लहान मुलांमध्ये तेच घटक आहेत जे फुलांमध्ये आहेत. फुलांकडे पाहिलं की आनंद वाटतो, तसं लहान जी मुलं असतात, लहान लहान पाळण्यातली किंवा रांगणारी किंवा त्यांना बोलता येत नाही, नीट चालता येत नाही, ती जर मुलं आपण पाहिली तर आपल्याला काय वाटतं, पटदिशी जावं आणि त्याचं काय घ्यावा, गालाचा मुक्का घ्यावा. ही भाषा साताऱ्याची आज ऐकायला मिळाली, मुक्का घ्यावा. पण असं वाटतं का की बाबा ते काळं बेंद्र आहे, ते नकटा आहे, ते शेंबडा आहे, ते मातीने भरलेलं आहे, ते इथं तिथं कसं तरी आहे, असं वाटतं का? असं काय नाही वाटत. ते लहान आहे ना, तर त्याचा काय घ्यावा, पापा घ्यावा. काय वाटतं? लगेच आपण त्याला उचलतो आणि त्याच्या गालाचा काय घेतो, पापा घेतो. म्हणजे ते लहान मूल सुद्धा आपल्याला तितकंच हवं असं वाटतं की नाही? कारण ते निरागस आहे, ते निरपेक्ष आहे, ते निस्पृह आहे, ते आल्हाददायक आहे, ते प्रेमळ आहे, नाही का? जसे जे फुलांमध्ये गुण आहेत तेच गुण लहान मुलांमध्ये असल्यामुळं चाचाजींना, नेहरूजींना या दोन गोष्टी फार आवडत असत. आता मला तुम्ही सांगा की फुलं ही देवाच्या चरणावर वाहतो, तशी मुलं सुद्धा देवाघरची फुलंच आहेत, असं आहे की नाही? आपण म्हणतो की नाही, देवाघरची फुलं म्हणजे जगातली सर्व मुलं ही देवाघरची फुलं म्हणजे कोण? तर ती देवच आहेत. ती कोण आहेत?
कसं सांगतो बघा, तुम्ही फोटोमध्ये, आपण फोटोमध्ये ज्ञानेश्वर महाराज बघतो, फोटोमध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज बघतो, अनेक संत आपण फोटोमध्ये बघतो. त्यातले त्या ज्ञानेश्वर महाराजांची जी बैठक आहे, ती जी बैठक आहे त्यांना आपण काय म्हणतो की हे देवाचं रूप आहे, बरोबर की नाही? संत हे देवाचं रूप आहे. तशी जगातली सर्व लहान मुलं सुद्धा ही देवाचं काय आहे? रूप आहे. नवे नवे मी सांगेन की ते देवाचंच रूप नाही, देवच आहे. बघा, नेहरूजींना का आवडत असत तर जगातली सर्व लहान मुलं हे देवाचं रूप आहे, ही देवच आहेत. आणि म्हणून नेहरूजींना ती मुलं, लहान लहान मुलं जगातली सगळे. आता मला सांगा, जगातले सगळी मुलं जर देवच आहेत तर जगातल्या सर्व लहान मुलांमध्ये तुम्ही पण आहात की नाही? मोठ्याने सांगा, जगातल्या सर्व लहान मुलांमध्ये तुम्ही आहात की नाही? जगातली सर्व लहान मुलं जर देवाचं रूप आहेत म्हणजे देवच आहेत, तर तुम्ही सुद्धा कोण आहात?
देव.
मोठ्याने सांगा, तुम्ही कोण आहात?
देव. देव.
तुम्ही कोण आहात? कोणासारखं बसलं पाहिजे? बोलू ना, देवासारखं. देवाचं बसतो का? कसाच बसतो? कसा ज्ञानेश्वर महाराज कसे बसलेले आहेत? कसे असे ताड बसलेत की नाही? असे हात नाही केले, गुडघ्यावर ठेवलेले असे. तेव्हा इथं बसलेल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा असं कसं बसलं पाहिजे? देवासारखं. तुम्ही कोण आहात?
देव.
कोणासारखं बसलं पाहिजे?
देवासारखं.
आता मला तुम्ही सांगा की तुम्ही देवाचं रूप आहात, तुम्ही देव आहात. आता तुम्ही इकडे या मंदिरात आलात, Shrimati Premalatai Chavan high school junior college.